उत्तर द्यायला प्रयत्न करतोय बघा आपल्या यांच्या वाचनातून गेलं उत्तर आहे आणि पटवून घेणारी आहेत म्हणून बोलतोय बघा महादेवचा तुमच्या पार्वती महादेवा सरते त्या ब्रह्मांडाचा सामना आणि सर्वोपण होईल होईल ना देवा विश्वाची जबाबदारी बुद्धिमान प्राणी आपोआप घेईल ही त्यांना संस्काराची गरज आहे आपले देवलोकातले सोळा संस्कार संपूर्ण पाण्यात सॉरी पाण्यात बुद्धिमान असणाऱ्या माणसाचे देऊ कारण कलिने मानव रूपात प्रवेश करण्यास सुरुवात केली आहे या कलि बालरूपात प्रवेश करणं के सुरुवात केलेली आहे महादेवाने माणसास सोळा प्राप्त करण्यासाठी सोळा देवांना माणसासाठी आदर्श कुटुंब व्यवस्था निर्माण केली अम्माबाई गुलाची दैवता लग्नातली ही पहिली अक्षरा गावदेवी जोगेश्वरीला ही पार्वतीची रूपे म्हणून घरातली यजमान आई वडील यांनी गौरी हर पूजनाला देवघरात गौरीची आराधना करायची गौरी गौरी वधूला दे दारी आलेल्या मनाला उदंड आयुष्य दे हळूहळू तांदळाची रास वाढत असते लग्न घटिका भरते व विवाह होतो व हा तुमच्या प्रश्नाचा मिळाल्या थोडक्यात भाग देत आहे वाचत गेलेला आहे चुकीचा असेल तरी तर सांगा बरोबर असेल तरी माने करून सांगा कुवा का हरकत नाही तर आपल्याला गोव्याची जास्त झालेली गोवा काय लंगोट लावून येणार नाही आणि आजपासून लंगोडचा विषय स्टॉक हा ऊस बसलेली आहे गोवा काय लावू शकत आपल्याला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे गुवाची चिरलेली गोवाची चिरली बुवाची बस्ती चांगली चिरलेली आहे गोवा लंगोटचा विषय आजपासून बनलं لگا کر لاتے گی دن

कुरपायच्या घराला एकवीस दिवसाचा गडा कोझिला कुरपायच्या घराला राधिका गोपी होत्या तेव्हा पदर ही गोष्ट होती काय बोलतात हे पदर वगैरे साडे आले बरोबर काय घागरा चोली होती तेव्हा बोला घागरा चोली होती पदर हा विषय नव्हता बरोबर तेव्हा शब्दाचा केवागार थंडगार समोर कोण शाहीर आहे जोशी माझा काढायचा लक्षात घ्या Ah. Bom mão? lá, वर्ष कोणतं उभे असणार आहे आहे की नाही मुळाचा दोन वर्ष कुठं झालं आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा आणि आपला तालुक्याला माणूस मोठा होतोय आम्हाला याचा गर्व आहे अभिमान आहे परत बुवा स्वतःचा मोठेपणा स्वतःच्या तोंडून करणं हे योग्य नाही बोल समोर त्याला कधी कमी समजू नका तो त्या कारात मधून कधी जाईल काय काही कारणाला लक्षात घ्या तेव्हा अरे बोवाणी गेलात लिंबू फोडलं तर लिंबू फेल आता माझ्या पहिल्या बार लाईट गेली की नव्हता का लाईट गेली होती गेलं सांगा आता लाईट येते एक कोणत्या हातात आहे का हो दादा सुनील लाईट हातात म्हणतात हा लिंबा काय संमत आहे आणि लिंबा फिरणारी आम्ही माणसं नाहीत आम्ही प्रेमानं शब्दाला जोडणारी माणसं आहे हा आणि आपली जोडी अशीच आजोबा राहावी हीच या केदारनाथाच्या बंदर करून सांगेल हा एक फार बघा राऊत माझं दोन वर्षापूर्वीच गाणं हिट झालेलं होत आई वडिलांसाठी मी ते आईल ते गाणं अजिताना दिसलेले या चालेवरती आहे त्याच्यासाठी दोनशे गायला आहे बघा या ठिकाणी फार नक्की कोणा करणार आहे thank <laughs> you माझ्या समोर हिंदी तर कधी नाच करू लागलं ओपन चॅलेंज आपला ओपन चॅलेंज हिंदी समोर कधी नाच करायचा असो आता म्हणून गेलेले आहेत लावली तोटाला घाल हाय तो आला love you.

يا عموري ابو هادي فاقع ماشي معاك ولا كرفه म्हटलं तर या अनेक कलाकार कलावंत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे ज्ञानाचा खजिना कमी नाही म्हणून म्हणतो बघा इथे त्याला खजिना कमी नाही लसिकांच्या प्रेमावर या लसिकांच्या प्रेमावर हा शक्तीवाला तललेला आहे आणि म्हणून मी या शाहीर सरेचे शिरुवा काही वाईट असेल तर सोडून द्या काय रागाने बोल असेल तर माफ करा सर्वांना केदारांची साक्ष घेऊन के सांगतो बघा या ठिकाणी मागते वेळ चार वर्षाच्या मुलीवरती तो अत्याचार झाला अन्याय झाला बलात्कारचा प्रसंग ओढवला त्याला शूट केलेला आहे चांगली गोष्ट केलेली आहे परंतु स्त्रीच महत्त्व काय आहे आदिवाया आदिवाया नसेल स्त्री नसेल आई नसेल वही नसेल तर पुढील भावी पिढी घेणार तरी कशी हे सांगण्याचा प्रयत्न करतो बघा सुंदर असे चाल आहे सुंदर असे मग चांगले असेल ते घ्या वाईट असेल ते सोडून द्या ते तुला उठला

y'all want या ठिकाणी आज आमचा छोटासा कार्यक्रम करण्यासाठी आदरणीय समाधी घेते उद्या आमचे लाडके मित्र तुरीवाले प्रतिस्पर्धे शाहीर राजेशुद्र बुवा त्याचप्रमाणे आमचे शक्तीवाले शाहीर कुकळे गावातील फणसे बुवा त्याचप्रमाणे या ठिकाणी युट्यूब मास्टर आदरणीय समाधनीय सुजिता शिंदे यांचं सुद्धा स्वागत करतो आणि या ठिकाणी आज प्रतिस्पर्धी शाहीर विकास लांबरे सिन त हलो या घरमालकाने या कुटुंबियाने आम्हाला आमची वेळ वापर सापडे